मुख्यमंत्री devendrafadnvis आणि ajitpawar तसंच प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये मध्यरात्री खलबती झाल्याची माहिती समोर येते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर मध्यरात्री ही बैठक झालेली आहे, खलबत झाली आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे आणि आज मुंडेंचा राजीनामा होणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आपण पाहिलं काल हे दोषारोपपत्र जेव्हापासून दाखल झालेलं आहे तेव्हापासून अगदी अगोदरपासूनच जेव्हा बीडचं प्रकरण समोर आलं तेव्हापासूनच राजीनाम्याची मागणी होती धनंजय मुंडेंच्या आणि त्यावरूनच आता रात्री मध्यरात्री मुख्यमंत्री devendrafadnvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar तसंच प्रफुल्ल पटेल सुद्धा उपस्थित होते. मध्यरात्री ही बैठक झालेली आहे, खलबत झालेली आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर ही बैठक झाल्याचं बोललं जात आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे आणि आज मुंडेंचा राजीनामा होणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष असेल. आपण पाहिलं 2 दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांच्या पत्नी, विभक्त पत्नी karunamunde यांनी सुद्धा असा दावा केलेला होता फेसबुक आणि एक्सपोज करत की राजीनामा घेतलेला आहे आणि त्यावरच आता ही बैठक झाल्याचं कळतंय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, बराच वेग आला, दोषारोप पत्र दाखल झालं आणि त्यानंतर रात्री मध्यरात्रीची ही खलबत, काय नेमकं समोर आलंय या बैठकांमध्ये, या खलबतांमध्ये रात्री काय घडलंय?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर काल रात्री खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही फोटो जे आहे ते समोर आले होते. कशा क्रूर पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली या फोटोतून समोर होते, त्यामुळे कुठेतरी संताप व्यक्त करण्यात आला होता. मात्र काल रात्री उशिरा मुख्यमंत्री devendrafadnvis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची मध्यरात्री उशिरा बैठक झाली. ajitpawar यांच्या देवगिरी या निवासस्थानी खरं तर ही बैठक पार पडली आणि बैठकीमध्ये dhanjaymundhe देखील उपस्थित होते. dhanjaymundhe यांच्यावर ज्या पद्धतीने सातत्याने आरोप होत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते, त्यातच काल अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवसाचं अधिवेशन संपल्यानंतर खरं तर रात्री उशिरा फोटो आले, त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या अडचणी ज्या आहेत त्या आणखी वाढलेल्या आहेत. आणि या बैठकीत dhanjaymundhe यांचा राजीनामा घ्यावा का यावर चर्चा झाल्याची आपल्याला जी आहे ते माहिती मिळते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो येत्या 2 दिवसात निर्णय होईल अशी बातमी आपण कालच दिली होती. त्यातच काल जे आलेले फोटो यामुळे धनंजय मुंडे यांच्या वाढलेल्या अडचणी, त्यामुळे मुख्यमंत्री नेमका काय निर्णय घेतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या
निश्चित ही रात्रीची खलबत झालेली आहे, राजीनाम्यावर चर्चा झाल्याचं कळतंय, मात्र महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागून आहे. ताजी माहिती घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.